नमस्कार मंडळी, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. लहान मुलांना पौष्टिक खायला काय द्यायचं असा प्रश्न प्रत्येक पालकांना पडतोच. जंक फूडच्या आहारी मुलं जाऊ नये म्हणून तुम्ही त्यांना घरीच एकापेक्षा एक पौष्टिक पदार्थ बनवून खाऊ घालू शकता. त्यातलाच पौष्टिक पदार्थ म्हणजे हे मुरमुऱ्याचे लाडू. खूपच कमी वेळेत बनणारे आणि मुलांना देखील आवडणारे. मुलांना नेहमीच बाहेरचं खायला देण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हे पौष्टिक मुरमुऱ्याचे लाडू बनवू शकता. बनवायला जास्त काही वेळ लागत नाही आणि बनवायला जास्त साहित्य लागत नाही.
अगदी घरात
उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हे पौष्टिक लाडू बनवू शकतो. आणि मुलांना नेहमीच जंक फूड खायला देण्यापेक्षा तुम्ही हे घरीच बनवलेले मुरमुऱ्याचे लाडू हा पदार्थ एक चांगला पर्याय आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी इथे एखादी वाटी किंवा भांडं सेट करायचं आहे आणि त्याच वाटीने किंवा एखाद्या भांड्याने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं. तर इथे सर्वात अगोदर या वाटीने मी 5 वाटी भरून मुरमुरे घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे मी चाळून आणि स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. सर्व साहित्याचं प्रमाण अचूक असलं तर आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. आता हे मुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजण्यास जास्त काही वेळ लागत नाही, तर त्यासाठी इथे जाड बुडाची कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. शक्यतो हे मुरमुरे लवकर भाजले जातात आणि ते बुडाशी जळू देखील शकतात. त्यासाठी एखादी जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत हे मुरमुरे मस्त असे भाजून घ्यायचे. कधी कधी काय होतं, साहित्याचं प्रमाण जर अचूक नसेल तर आपला पदार्थ हा बिघडतो. त्यासाठी साहित्याचं प्रमाण देखील अचूक असायला हवं. तुम्ही मुरमुरे देखील अंदाजे घेऊ शकता, पण जे आपण पाक बनवणार आहोत गुळाचा, तो गुळाचा पाक देखील अचूक बनवायला हवा. त्यासाठी इथे मी अगोदरच हे मुरमुरे मोजून घेतलेले आहेत आणि सारख्याच वाटीने आपण गूळ देखील इथे मोजून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, आपला पाक एकदम परफेक्ट असा तयार होईल आणि आपले मुरमुरेचे लाडू देखील एकदम परफेक्ट असे तयार होतील. तुम्ही नवशिके जरी असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी हे मुरमुरेचे लाडू करायला घेतले तर एकदम परफेक्ट योग्य प्रमाणात तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर चला आता बोलता बोलता देखील हे मुरमुरे मस्तपैकी असे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आता मुरमुरे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि इथे मी चाकूने गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गूळ किसून देखील घेऊ शकता. आता सारख्याच वाटीने आपल्याला इथे 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. 5 वाटीसाठी इथे 1.5 ते 1.75 वाटी गूळ वापरायचा आहे. आता पुन्हा मी तीच कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि 1 चमचा इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये सारख्याच वाटीने 1.5 वाटी गूळ मोजून टाकायचा आहे.
आता
गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि यामध्ये थोडीशी वेलची पूड यामध्ये मी टाकलेली आहे. आता हा गूळ सतत हलवत राहायचा आहे. साधारण हा गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत याला बुडापासून सतत ढवळत राहायचं आहे. आता काही मिनिटांमध्येच तुम्ही पाहू शकता हा गूळ पूर्णपणे विरघळायला सुरुवात झालेली आहे. जर या गुळामध्ये थोड्याशा मोठ्या प्रमाणात गुळाचे खडे राहिले असतील तर चमच्याच्या सहाय्याने या गुळाचे खडे फोडत हा गूळ यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा.
गुळाचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त गूळ विरघळेल इथपर्यंतच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता काही मिनिटांमध्येच गूळ तुम्ही पाहू शकता पूर्णपणे विरघळलेला आहे आणि गूळ हलकासा फेसाळ झाला आणि गूळ फुगायला लागला की लगेचच मुरमुरे यामध्ये टाकून द्यायचे. या गुळामध्ये मुरमुरे टाकायच्या अगोदर गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच हे मुरमुरे या गुळामध्ये टाकून द्यायचे आहे आणि लगेचच हे मुरमुरे या गुळामध्ये चांगले मिक्स करायचे. पण ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. गूळ गरम असतानाच हे मुरमुरे आपल्याला यामध्ये पटपट मिक्स करायचे. जर गूळ गार झाला तर गूळ हा नंतर कडक होतो आणि नंतर लाडू बांधले जात नाही. आता गॅस बंद करून हे मुरमुरे पूर्णपणे या गुळामध्ये मी चांगले मिक्स करून घेतलेले आहे आणि लगेच गॅसच्या खाली ही कढई घ्यायची आहे आणि लगेचच हे लाडू पटपट बांधून घ्यायचे आहेत. शक्यतो हे मिश्रण गरम असेपर्यंत सर्व लाडू बांधून घ्यायचे. तर पहा, सर्व मिश्रण मी पूर्ण एकजीव करून घेतल्यानंतर इथे वाटीत थोडंसं पाणी घेतलेलं आहे. लाडू बांधायच्या अगोदर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि नंतरच हे लाडू बांधून घ्यायचे. तर पहा किती सहजतेनं हे लाडू बांधले जात आहेत. हा लाडू बांधताना दोन्ही हाताला पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. तर पहा, अशा पद्धतीनं हा लाडू थोडासा दाबून बांधून घ्यायचा. तर पहा, आपला हा पहिला पौष्टिक मुरमुऱ्याचा लाडू तयार झालेला आहे. जास्त काही वेळ लागलेला नाही, अगदी घरातच असलेले उपलब्ध आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा पौष्टिक लाडू बनवलेला आहे. सारख्याच पद्धतीने उर्वरित मिश्रणाचे सर्व लाडू बांधून घ्यायचेत आणि हे लाडू तयार करताना गुळाचं प्रमाण देखील व्यवस्थित असायला हवं, तेव्हाच हे लाडू व्यवस्थित असे बांधले जातात. तर पहा, दुसरा लाडू देखील इथे बांधून तयार झालेला आहे. सारख्याच पद्धतीने सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. घरच्या घरी हे पौष्टिक मुरमुऱ्याचे लाडू बनवून तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन recipe व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.